स्वतःचं घर असणं हे आपल्यापैकी प्रत्येकाचं एक मोठं स्वप्न असतं, नाही का? पण विचार करा, ज्या रिअल इस्टेट प्रोजेक्टमध्ये आपण आयुष्यभराची कमाई गुंतवली, तोच प्रोजेक्ट मध्येच अडकला तर? हो, अशा वेळी घर खरेदीदारांपुढे एक मोठा आणि खरंच खूप गुंतागुंतीचा प्रश्न उभा राहतो. भारतात अशा परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी दोन खूप शक्तिशाली कायदेशीर पर्याय आहेत. पण गंमत म्हणजे कोणता मार्ग निवडायचा हा निर्णय प्रचंड महत्त्वाचा ठरतो. ही एक अशी परिस्थिती आहे जी कोणावरही ओढवू शकते. आयुष्यभराची पुंजी एका घरात गुंतवलेली असते आणि अचानक सगळं काही थांबतं. मग अशावेळी नेमकं काय करायचं, कोणता मार्ग निवडायचा आणि आपल्या हक्कांसाठी लढायचं तरी कसं, हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर हे दोन मार्ग आहेत, RERA आणि N C L T. दोन्ही कायदे खरेदीदारांच्या संरक्षणासाठीच बनवले आहेत, यात शंका नाही. पण त्यांची काम करण्याची पद्धत आणि त्यांची उद्दिष्ट ही पूर्णपणे वेगळी आहेत आणि म्हणूनच या दोन मार्गांनी मिळणारे परिणामही खूप वेगळे असू शकतात. चला तर मग या दोन्ही कायद्यांना आज आपण जरा सविस्तरपणे समजून घेऊया. आता हे कायदे का आले हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं इतिहासात डोकावून बघावं लागेल. म्हणजे काही वर्षांपूर्वीपर्यंत आपल्या भारतातलं रिअल एस्टेट क्षेत्र नेमकं कसं होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. म्हणजे बघा, दोन हजार सोळा पूर्वी भारतीय रिअल एस्टेट बाजार म्हणजे अक्षरशः एक वाईल्ड वेस्ट होतं, एक अनियंत्रित जंगल. घर खरेदीदारांच्या संरक्षणासाठी कोणतीही एक ठोस केंद्रीय कायदेशीर व्यवस्थाच नव्हती. याचा परिणाम बिल्डरांकडून गैरप्रकार आणि मोठ्या प्रमाणात फसवणूक व्हायची, पण त्यावर नियंत्रण ठेवणारी कोणतीही एक मोठी संस्था नव्हती. तर याच अनियंत्रित परिस्थितीला नियंत्रणात आणण्यासाठी आणि सामान्य खरेदीदारांना संरक्षण देण्यासाठी एका नव्या शक्तिशाली कायद्याची गरज होती आणि याच गरजेतून जन्म झाला रेराचा. RERA म्हणजेच Real Estate Regulation and Development Act. दोन हजार सोळामध्ये हा कायदा लागू झाला. याचा मुख्य उद्देश अगदी स्पष्ट होता, या क्षेत्राला शिस्त लावणं, सगळ्या व्यवहारांमध्ये पारदर्शकता आणणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घर खरेदीदारांच्या हक्कांचं संरक्षण करणं. RERA हे अनेक मार्गांनी करतो. आता प्रत्येक मोठ्या प्रोजेक्टची नोंदणी करणं बंधनकारक आहे. बिल्डरला खरेदीदारांकडून मिळालेल्या पैशांपैकी तब्बल सत्तर टक्के रक्कम एका वेगळ्या एस्क्रो खात्यात ठेवावी लागते, जी फक्त आणि फक्त त्याच प्रोजेक्टसाठी वापरता येते. विक्री करार प्रमाणित झाले आहेत आणि प्रोजेक्टची सगळीच्या सगळी माहिती सार्वजनिक करावी लागते. पण रेराची खरी ताकद आहे ती बिल्डर्सवर टाकलेल्या विशिष्ट जबाबदाऱ्यांमध्ये. त्यांना प्रत्येक गोष्टीची माहिती सार्वजनिक करावीच लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे दोन तृतीयांश खरेदीदारांच्या लिखित संमतीशिवाय ते मंजूर केलेल्या आराखड्यात कोणताही बदल करू शकत नाहीत. खरं तर या एका नियमामुळे बिल्डरांच्या मनमानी कारभाराला खूप मोठा आळा बसला आहे.
ठीक आहे, RERA प्रकल्प वेळेवर पूर्ण व्हावा आणि सगळं पारदर्शक राहावं यासाठी एक उत्तम उपाय आहे. पण जर बिल्डरची कंपनीच आर्थिक संकटात सापडली तर, म्हणजे ती दिवाळखोर झाली तर काय? अशा परिस्थितीत RERA एकटा पुरेसा ठरू शकत नाही. आणि इथेच एंट्री होते एन सी एल टीची, म्हणजेच नॅशनल कंपनी लॉ ट्रायब्युनल. हे एक विशेष न्यायालय आहे जे कंपन्यांच्या दिवाळखोरी आणि पुनर्रचनेची प्रकरणं हाताळतं. लक्षात घ्या, याचा मुख्य उद्देश कंपन्यांच्या आर्थिक समस्या सोडवणं आहे, रिअल इस्टेट प्रकल्प पूर्ण करणं नाही. आणि इथेच एक खूप मोठा आणि महत्त्वाचा बदल झाला. सर्वोच्च न्यायालयाच्या एका ऐतिहासिक निर्णयामुळे घर खरेदीदारांना आता फायनान्शियल क्रेडिटर्स म्हणजे आर्थिक धनको असा दर्जा मिळाला आहे. आता याचा सोपा अर्थ काय? तर याचा अर्थ असा की जेव्हा बिल्डरची कंपनी दिवाळखोर होते, तेव्हा घर खरेदीदार हे फक्त ग्राहक राहत नाहीत. त्यांना बँका आणि इतर मोठ्या वित्तीय संस्थांच्या बरोबरीने निर्णय प्रक्रियेत स्थान मिळतं. म्हणजे कंपनीचं पुढे काय करायचं यावर ते आपलं मत देऊ शकतात आणि आपल्या हक्कांसाठी खूप प्रभावीपणे लढू शकतात. तर आता आपल्यासमोर दोन पर्याय स्पष्ट आहेत. एकीकडे आहे प्रकल्प पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित करणारा RERA आणि दुसरीकडे आहे कंपनीची आर्थिक स्थिती सुधारण्यावर लक्ष देणारा N C L T. पण या दोन्हींच्या काम करण्याच्या पद्धतीत जमीन आसमानाचा फरक आहे. आणि हे वाक्य एन सी एल टीच्या कार्यपद्धतीचं अगदी अचूक वर्णन करतं. हाच त्यांच्यातला मूळ फरक आहे. एन सी एल टी काटेकोरपणे कायद्याच्या चौकटीत राहून तार्किक निर्णय देतं. त्याचा मुख्य उद्देश असतो कंपनीची मालमत्ता विकून कर्जदारांचे पैसे परत करणे. तिथे भावनिक किंवा व्यावहारिक पातळीवर मधला मार्ग काढायला फारसा वाव नसतो. याला अजून सोप्या भाषेत समजून घ्यायचं झालं तर RERAला आपण प्रोजेक्टचा डॉक्टर म्हणू शकतो, जो आजारी प्रोजेक्टला वाचवण्याचा, त्याला पुन्हा उभं करण्याचा प्रयत्न करतो. तर N C L T म्हणजे संपत्तीचा व्यवस्थापक, जो कंपनी दिवाळखोर झाल्यावर तिच्या मालमत्तेची योग्य विल्हेवाट लावून सगळ्यांना त्यांचे पैसे परत करतो. थोडक्यात, RERA प्रकल्प पूर्ण करू शकतो, तर N C L T फक्त पैसे परत मिळवून देऊ शकतो, प्रकल्प पूर्ण करून नाही. त्यामुळे शेवटी घर खरेदीदारासमोर एकच कळीचा प्रश्न उभा राहतो. त्यांना त्यांचं हक्काचं घर हवं आहे की गुंतवलेले पैसे परत हवे आहेत? हा तक्ता बघितल्यावर निवड करणं थोडं सोपं होतं. जर घर मिळवणं हेच अंतिम ध्येय असेल तर RERA हा योग्य मार्ग आहे. हो, यात वेळ लागू शकतो, पण घर मिळण्याची शक्यता जास्त असते. पण जर गुंतवलेले पैसे परत मिळवणं हेच प्राधान्य असेल तर N C L T हा मार्ग आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की यात घर हातातून जातं आणि गुंतवलेल्या रकमेपेक्षा कमी पैसे परत मिळण्याची शक्यता असते. म्हणजेच मूळ रकमेत काही प्रमाणात कपात होऊ शकते, ज्याला कायदेशीर भाषेत हेअरकट म्हणतात. तर या संपूर्ण विश्लेषणातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की दोन्ही कायदे खूप महत्त्वाचे आहेत, पण त्यांची उद्दिष्टे वेगवेगळी आहेत. त्यामुळे निर्णय घेताना आपलं अंतिम ध्येय नेमकं काय आहे, घराचा ताबा मिळवणं की पैशांचा परतावा, हे आधी ठरवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का? घर की पैसे, कोणता मार्ग निवडला पाहिजे?